नमस्कार, न्यूजरूम बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम. सुरुवातीला बातमी औरंगाबादमधनं आहे. औरंगाबादमधल्या नवाबपुरा परिसरामध्ये गादीचं मोठं गोडाऊन आहे आणि याच गोडाऊनला मोठी आग लागली आहे. सध्या घटनास्थळी 4 फायर ब्रिगेडच्या गाड्या आणि पाण्याचे 8 टँकर दाखल झाले आहेत. कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत. कृष्णा, सध्याची काय परिस्थिती आहे?
ज्ञानदा, सध्या आग नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशामक दल जे आहे ते शर्थीचे प्रयत्न करत आहेत. 4 गाड्या आहेत, त्याचबरोबर स्थानिक टँकर सुद्धा आहेत आणि महानगरपालिकेचे टँकर देखील घटनास्थळी पोहोचलेले आहेत. नवाबपुरा हा औरंगाबादेतला जुना भाग आहे आणि त्यामुळे इथल्या गल्ल्या ज्या आहेत त्या अरुंद आहेत आणि लोकांची बघांची गर्दी मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे.
हो हो.
त्यामुळे टँकर्स आणि अग्निशामकाच्या दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या पोहोचायला वेळ लागतोय. आणि ही जी 3 मजली इमारत आहे तिला आग लागलेली आहे, ती गोडाऊन आहे फोमचं, गाद्यांचं आणि रहिवासी एरिया सुद्धा आहे. म्हणजे तिथेच ते लोक राहत पण होते आणि त्याच ठिकाणी हा कारखाना देखील होता आणि त्यामुळे कापूस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आग विझवण्यासाठी अडथळे येत आहेत आणि आग भडके घेत आहेत.
हम्म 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 हम्म.
आजूबाजूला मोठ्या प्रमाणावरती रहिवासी एरिया आहे, धूर मोठ्या प्रमाणावरती आहे, त्यामुळे पोलीस आणि अग्निशामक दलांच्या लोकांनी आसपासचे जे इमारती आहेत त्यातल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे. आणि आता अग्निशामक दल शर्थीचे प्रयत्न करत आहे.
हो हो.
आग आटोक्यात काही वेळात येण्याची शक्यता आहे. मात्र सुदैवानं यात कुठलीही आतापर्यंत हानी असल्याचं किंवा कोणी जखमी असल्याचं या ठिकाणी समोर आलेलं नाही. मात्र स्थानिक लोकांची जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी मदत झाली आहे.
हा हा.
महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी दाखल झाले.
हो. कृष्णा हा परिसर चिंचोळा आहे हे तर दृश्यांमधनं नक्कीच लक्षात येत आहे, पण आजूबाजूला काही स्थानिक वस्ती आहे का, म्हणजे रहिवासी वस्ती आहे का गोडाऊनचाच परिसर आहे?
नाही, सगळीकडे ज्ञानदा रहिवासी वस्ती आहे आणि फक्त हे जिथे राहत होते त्याच ठिकाणी फोमचा त्यांचा कारखाना होता. आणि आजच्या आग एवढी मोठी होती की त्याचे धूर जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती शहरभर पसरलेला होता.
हम्म हम्म हम्म.
आणि आता सध्या देखील अग्निशामक दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करतायत. ज्ञानदा, मात्र सुदैवानं यामध्ये अद्याप तरी कुठलीही जखमी किंवा कुठलीही हानी झाल्याचं या ठिकाणी पुढे आलेलं नाहीये.
हा.
ज्ञानदा.
कृष्णा, ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.